हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज मी एक खूप महत्त्वाचा विषय घेतलेला आहे. माझ्या कितीतरी मैत्रिणी म्हणतात, अहो मॅडम, आम्हाला वेळ मिळत नाही आहे, वेळ पुरत नाही आहे, करायची इच्छा खूप काही आहे पण वेळ मिळत नाही आहे. हे बघा, वेळ ही सर्वांसाठी दिवसाला 24 तास असतात. कोणालाही जास्त नाही, कोणालाही कमी नाही. मग काही लोकांना हवं तर मनातलं त्यांचे इच्छेप्रमाणे करायला भरपूर वेळ मिळतो आणि काही जणांना मिळत नाही. कसं काय हे? काही लोकांना भरपूर वेळ मिळतो आणि काही लोकांना वेळच नाही मिळत. जरा विचार करा पाहू. मग का मलाच का वेळ मिळत नाही, हे आपण जरा विचार करूया. आता आपल्याला वेळ मिळायला पाहिजे ते आपण काय करायला पाहिजे? कागद पेन घ्या आणि टू do list करा. मला काय काय करायचं आहे म्हणजे प्लॅनिंग करा. उद्याचे कामांचं प्लॅनिंग करा, काय काय करायचं आहे. आणि अनप्रोडक्टिव्ह, ज्यातनं तुमचा नुसता वेळ वाया जातो, असल्या गोष्टी डिलीट करा. सिरियल्स बघत राहायचं, नुसतं स्क्रोल करत राहायचं, सिनेमे बघत राहायचं, असं काही आपल्याला नको त्या गोष्टी असल्या, नुसतं शेजाऱ्यांशी जाऊन गप्पा मारत बसायचं, फोनवर तासोन तास बोलायचं, तासोन तास बोलतात फोनवर. हां, ह्या सगळ्या गोष्टी कट ऑफ करा. तुम्ही करून बघा, तुमचं तुम्हाला जाणवेल. आणि गॉसिप करायचं नुसतं, ह्याचं असं त्याचं असं, इकडे तिकडे, एक तर आपण लोकांना सांगायचं किंवा लोकांनी आपल्याला सांगायचं, कुठलाही, हे सगळं तुम्ही डिलीट करून टाका. आणि वेळ मला कशाला पाहिजे, मला काय करायचं आहे, ह्याच्यासाठी वेळ ठेवा.
आणि एक म्हणजे तुमचे जेवणा खाण्याचा, झोपायचं हे सगळं जरा वेळेप्रमाणे करत जावा. ओके, दुपारी आपण 1 वाजता जेवायला बसायचं म्हणजे 1 वाजता जेवायला बसायचं, असं जरा नियमितपणा पाळा. आणि कुठलंही काम उद्या करतो, परवा करतो असं पुढे ढकलायचं बंद करा. हां, कुठलंही काम करायचं असते, माझं कपाट आवरायचं आहे, आज नको उद्या करूया, उद्या म्हणणार उद्या नको परवा करूया. हां, आपल्याला माहीत आहे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, stitch in time saves nine. म्हणजे कुठलंही काम करायचं आपण वेळेत केलं का नाही त्यातनं भरपूर फायदा होतो. आणि एक मी काही लोकांचं बघितले, त्यांना वाटते आपण सगळ्यांशी चांगलं व्हायला पाहिजे, कोणी काही म्हटलं तरी त्याला यस म्हणायचं. आपल्याला त्यातनं त्रास होत असला, आपल्याला वेळ नसला तरी अहो नाही कसं म्हणू, नो कसं म्हणू, म्हणून येस म्हणायचं. हे बंद करा. तुमच्याकडे वेळ असला, तुमचे कामाबरोबर ते होत असला तर येस म्हणा, नाही ते नो म्हणायला शिका. आणि एक का नाही बरेच लोक फॉलो करत नाही, काही लोक करतात पण म्हणून त्यांचा वेळ वाचतो. घरातली प्रत्येक गोष्ट त्या त्या जागेवर ठेवायची सवय करा. सपोज मला गम पाहिजे, मी जाऊन हात घातला की मला गम मिळायला पाहिजे, म्हणजे त्याची जागा ठरवून ठेवा. फिक्स्ड प्लेस असू देत प्रत्येक गोष्टीला. नाही ते काही लोक करतात, हातातनं घेतला का नाही, फोन केल्यावर सुद्धा हातातनं फोन केला, बोलून झाला, तिथला तिथे ठेवला तो, मग बाल्कनीत असू देत कुठेही असू देत, असं करू नका. प्रत्येक गोष्टीला ठराविक जागा ठेवा आणि आपण यूज केल्यावर ती वस्तू जागेला जायला पाहिजे. हे नियम तुम्ही आयुष्यात पाळा, म्हणजे तुम्हाला वेळ भरपूर मिळतो, वेळ वाचतो तुमचा. आणि त्याचे शिवाय कित्येक लोक काय करतात माहिती का, वेळच नाही म्हणायचं, हो मला पडदे धुवायचे होते वेळच नाही, बेडशीट धुवायची होती वेळ, असं करू नका ना. रोज 1 2 1 2 असं रोज तुम्ही सिस्टमॅटिक ठेवा, म्हणजे बघा तुम्हाला भरपूर वेळ मिळतो. आणि रात्री झोपायची वेळ पण ठरवा, एका वेळेला 10 म्हणजे 10ला झोपायचं, त्या वेळा फिक्स असू देत.
म्हणजे असं तुम्ही फिक्स्ड वेळा केल्यात का नाही सगळ्या गोष्टींना, तुम्हाला भरपूर वेळ मिळतो. असा वेळ मिळत नाही म्हणजे कशामुळे होते? आपले आयुष्यात आपण काही शिस्तीत करत नाही, त्यामुळे आपल्याला वेळ मिळत नसतो. तुम्ही शिस्तीनं करत जावा सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिकली. ओके, सकाळी उठला, एवढे वेळेला उठले, माझं रोजचं आवरून झालं तर झालं माझं मेडिटेशन, तर हे काय झालं, बाकीची सगळी कामं ठरलेल्या वेळेला पाहिजे ते टाईम टेबल करून ठेवा, ते टाईम टेबलप्रमाणे करा. पण टाईम टेबल केला तरी एखाद दिवस इकडे तिकडे होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. आपलं घर असते तर कोणी अचानक येते, कोणी जाते, त्यामुळे बी केअरफुल. व्यवस्थितपणे टाईमशीरपणे सगळं करत जावा. आपल्याकडे भरपूर वेळ असतो आणि आपण वेळेला व्यवस्थितपणे सगळं करू शकतो. आणि आपण वेळ नाही वेळ नाही का म्हणतो? का म्हणजे आपलं काही शिस्तीत नाही आहे, नियमानं नाही आहे, व्यवस्थितपणा नाही आहे, त्यामुळे आपल्याला वेळ पुरत नाही आहे. असं करू नका, व्यवस्थित टाइमटेबल पाळा, त्याचे प्रमाणे तुम्ही तुमची सगळी कामं करत जावा. वेस्ट आपलं वेळ कुठे कुठे वेस्ट होतो बघा, तो वेस्ट करायचं सगळं थांबवा. सगळ्या वस्तू जागेच जागी ठेवायची सवय करा. नाही ते एखादा नवऱ्याने विचारलं जरा कात्री दे, कात्री शोधणे तर तुमचा तास गेला, असं होऊ देऊ नका. म्हणजे आपला वेळ भरपूर वाचतो आणि वेळ का नाही एकदा वाया गेलेला वेळ परत येत नसतो. त्यामुळे वेळ बिलकुल वाया घालवू नका, आहे ते वेळेचं सदुपयोग करा. वेळ आपल्याकडे भरपूर आहे. आपण व्यवस्थित सिस्टमॅटिकली सगळं केलं की आपल्याला वेळ बिलकुल कमी पडत नाही. हे माझं स्वतःच्या अनुभवावरनं सांगते मी. आज आता मी एवढी बिझी नसेल, पण एकेकाळी भरपूर बिझी होते. घरातलं सगळं मी करत होते.
सर्व्हिसला जात होते, घरी आल्यावर ट्युशन्स घेत होते. त्याच्याशिवाय काय हवं तर आणणं, काय करायचं हे सगळं हे होतं. त्याच्याशिवाय सगळे सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये मी भाग घेत होते. हे सगळं आपण मॅनेज करू शकतो आपली वेळ आपण व्यवस्थित वापरली तर. ते आजपासून करायचं ना. अच्छा, तुमचं काही म्हणणं असलं तरी मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अच्छा, have a nice day.